शांत घ्या.
तुम्ही काय बोलत काय बोलत मी मला माहिती आहे.
शा- मी निघा बोललो निघा बोललो नाही, शांत बोला.
नाही, तुम्ही झालं. हा बोट पुन्हा सांगतोय, बोट दाखवायचा नाही.
अरे आवाज
नाही नाही, ऐकून घ्या. आवाज तुमचा खाली, एक मिनिट, आवाज खाली.
परमानंद परमानंद इथं तुम्ही निवेदनसाठी आलेले आहेत तर निवेदन
तीनशे त्रेपन्न दाखल कर. करायचं का?
ठीक आहे, बस
चल, झालं, निवेदन मिळालं, चल
करायचं आहे का? नाही झालं नाही साहेब, आज आज नाही, प्लीज
बसून घ्या ना, बसा
निवेदन मिळालं.
नाही.
ना यार.
तुमचे पूर्ण सन्मान आहे.
तुम्ही निवेदन देण्यासाठी ऐका ना, ऐका ना, तसं नाही, तुम्ही निवेदन देण्यासाठी आलेले आहात तर त्या पर्यंत बसा ना,
यांनी जर चांगला वागला नाही तर आज राडा होईल. समजा भांडण केल्यानंतरही तीनशे त्रेपन्न मध्ये तुला मारल्यानंतर तीनशे त्रेपन्न होईल, लक्षात घ्यायचं.
बसा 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 बसून बोला ना. तुम्ही आले निवेदन देण्यासाठी तर त्या उद्देशाने बोला.
याला सांगा शब्द व्यवस्थित बोलायला.
अरे तुरे नको, अरे तुरे नको करू.
अरे अरे तुरे बोल नका, ते पण तुम्ही तुम्हाला ते रिस्पेक्ट देत आहेत.
मग शिष्टमंडळाच्या प्रतिनिधी व्यवस्थित बोलायचं.
आवाज खाली करून बोलायचं, आवाज खाली
कशासाठी तुम्ही ते आतापर्यंत आमच्या व्यावसायिक व्यापाऱ्यांना हाकलून लावलं, अपमान केला त्यांचा, अपमान केला यांचा.
अपमान केला, अपमान
याच्या कॅबिन मध्ये यायचं नाही. याच्या बापाची कॅबिन आहे का?
बाहेर निघा. पहिले तुम्ही शब्द
याच्या बापाची कॅबिन असते का?
नाही नाही तुम्ही काय
हळू वापरा, अरे तुरे करायचं नाही, अरे तुरे बोलायचं, अधिकाऱ्याशी बोलता शब्द
काय काय करायचं काय करायचं? अरे सोड अधिकारी,
बसा ना,
नाही तर बाहेर जा.
काय मला बाहेर तू राज्य पाठवू शकत तो, समजलास का?
बस बसून
शांत बोलायचं असेल तर शांत.
कळलं का? अरे तू मला पाठवू शकत नाहीस, घबरायचा.
तुम्ही मारता का? मारता?
चर्चा घे आणि आपल्या हातात घे पहिले.
पहिले बोला, एक एक मुद्दे घ्या, पाठ झाले बोला तुम्ही.
काय अरे आपल्या हातात घे, तू आपल्या हातात घे पहिले पेपर.
माझ्या डेप्टी सीओ कडे कागद आहे, बोला.
तुझ्या डेप्टीचे मला माहित नाही, तू रिस्पॉन्सिबल आहेस.
तू कागद घ्या, बोला एक एक मुद्दा.
आपल्या हातात पेपर घे. दादा याला सांगा पेपर घ्यायला.
नाही नाही तुम्ही आहे ना निवेदनच्या हिशोबानं दोघंही बोला ना एकमेकाशी.
नाही हो तर त्यांनी आपल्या हातात पेपर घ्यावं, त्यांनी आपल्या हातात पेपर घ्यावं.
काय मला मतलबच नाही ना तुमच्या एकमेकाचा.
संकेत हा आहे की त्यांनी आपल्या हातात पेपर घेऊन बोलावं.
तुम्ही निवेदन
त्या निवेदनाला उत्तर इथेच मिळालं पाहिजे, आत्ताच मिळालं पाहिजे असं नाही,
हो आत्ताच सांगा चर्चा काय इथं करणार आहे.
नाही मिळणार.
नाही नाही, नवीन माझी भूमिका नवीन नाही आहे.
शासकीय कायद्यामध्ये जी तरतूद आहे त्यानुसार कारवाई.
माझी कसली तरतूद त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे, चर्चा झाली पाहिजे, चर्चा झाली पाहिजे.
तुमचा मुद्दा सांगा, आम्ही उत्तर देऊ.
तो कसला मुद्दा इथे ठेवा आपल्या टेबलासमोर, आपल्या मग चांगला ठेवा.
पहिले तुम्ही अरे तुरे नाही करायचं, नाही तर बोलणार नाही, मी बोलणार मी बोलणार.
मला हाकलू शकत नाही. माझा राडा पोलीस विभागानं आमच्यावर दंडे, पोलीस विभागानं आमच्यावर कारवाई करावी, माझं आव्हान आहे ते आता.
अरे तुरे करायचं नाही,
कळलं का? दलाली करायची नाही, दलाली दलाली करायची नाही,
म्हणजे सरळ होय शब्द, शब्द सरळ,
मी काय म्हणतो बसून बोला ना
दलाली करायची नाही,
शब्द सरळ,
यार, तुम्ही कशाला वाढवताय
दलाली करायची नाही.
शब्द सरळ,
चांगला व्यवस्थित बोलायचं. अरे शब्द सरळ,
फोर्स बोलून घ्या, बरं बोला,
शब्द सरळ.
त्याच माणसाचा चांगला
फोर्स बोलून घ्या, बोलून घ्या.
मी सांगू राहिलो
बोलतो. एक रेट नाही. सीओ म्हणजे बहुत मोठा माणूस नाही.
कशाला मध्ये? नाही नाही ऐका ना, मी काय
मी एका पीआयला दादा म्हणू शकतो तर सीओ ला का असा बोलतो?
अरे मी काय म्हणतो मी काय म्हणालो तुम्ही निवेदनच्या हिशोबानं बोला ना.
याचं कारण असा की एखाद्या अधिकाऱ्याने स्वतःची जबाबदारी नाकारली तो माझ्यासमोर दृष्टीमध्ये काही अधिकार राहत नाही. त्याची निष्ठा आमच्यासोबत असली पाहिजे.
तुम्हाला मुद्द्यावर चर्चा करायची आहे का?
दोनदा हे केलं ना, अपमानित केलं.
मुद्दा तर कागद घ्या आपल्या समोर,
मी काय म्हणालो चर्चा करा ना.
अरे
आपल्या पुढे कागद घ्या, चर्चा होईल.
तुम्ही तुमचे मुद्दे मांडा ना,
म्हणजे काय यांच्या समोर काय होईल? त्यांना माहिती आहे का मी काय चर्चा करतोय?
अरे btb पाठ आहे पूर्ण, तुम्ही बोला, एक एक शब्द बोला, मी उत्तर देतो ना.
मला तुम्ही काय पाठ आहे? काय पाठ आहे? काय पाठ आहे?
बोला बोला ना पहिला मुद्दा.
काय पाठ आहे? काय पाठ आहे?
अरे पहिला मुद्दा घ्या, तुम्हाला उत्तर देतो ना मी.
नाही नाही नाही, काय मुद्दा काय?
कागदाची आवश्यकता नाही मला, चला बोला, पहिला मुद्दा घ्या.
हा नाही, पेपर हातात घ्या, पेपर हातात घ्या, पेपर हातात घ्या,
तुम्ही घ्या ना सर, पेपर हातात घ्या ना, काढ.
काय म्हणलं पुन्हा बोला.
पेपर हातात घ्या.
घ्या.
हा नाही नाही, मी घे म्हणे, तुम्ही इगो
हो.
नाही नाही नाही, घ्या घ्या सर, घ्या सर,
आणा, तुम्ही नाही
अरे मी काय म्हणतो,
आमचे
हे पद्धती नाहीये.
मी काय लहान मुलासारखं करू नका.
त्यांनी पेपर फेकून देणे हा आमचा अपमान आहे.
ऐका ना, मी काय म्हणालो, तुम्ही लोकांच्या मागण्या मान्य, ऐका ना, लोकांच्या मागण्यासाठी तुम्ही आलेत नाही तर
त्यांनी पेपर परस्पर याच्याकडे देणे हा अपमान आहे. काय समजतोय?
पेपर फेकला नाही.
करा ना.
दिला कशाला? चर्चा आमच्यासोबत करायला पाहिजे ना. कारवाई करून घ्या. त्यासाठी आलोत का?
तुम्ही बसून तर बोला, बस बसून बोला.
त्यासाठी आलोत का?
आवाज आणखी खाली नाही आलाय तुमचा.
अरे सोडा, आवाज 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 कधी घेत नाही.
वर वर बसला तरी मला फरक नाही पडत.
आता नॅचरल आवाज, हा नॅचरल आवाज आहे सेठ, हा नॅचरल आवाज आहे, हा नॅचरल आवाज.
आवाज खाली, नॅचरल आवाजात बोला. हा,
एवढे लोक बोलत आम्हाला काय मारायला आले का?
तुम्ही मारता का?
हे नागपूर बेंच समोर स्टेमध्ये आहे मॅडम.
कशाचा कसला स्टे आहे?
नगरपालिकेचा ठराव घेतला होता, त्याच्यावरती स्टे आहे नागपूर बेंच समोर
हो, कसला ते सांगा, कसला स्टे आहे?
की btb या मार्केटला महात्मा ज्योतिबा फुले यांचं नाव देण्यात यावं.
हा असे अधिकारी असतात. त्या ठिकाणी तांत्रिक अडचण आहे. तत्कालीन नगर परिषदेने जे ठराव घेतला होता, अभ्यास करून येत जा, समजलं? नाही तर फाईल घेऊन यायला पाहिजे होती इथे. तुम्ही मुजोर आहात. तत्कालीन नगर परिषदेने एक ठराव घेतला गेला होता आणि त्या ठरावामध्ये एक ते तीन ठराव झाले होते. आणि त्या ठरावामध्ये असं लिहिला होता की बाकीचे ना जे गाडी दिली गेले नाहीये, बरोबर आहे का, त्यांना देण्यात यावा. तीन ठराव जे म्हणतो ना, btb कोर्टामध्ये गेली होती, हायकोर्टामध्ये, कोणत्या कोर्टामध्ये गेली असेल. तांत्रिक अडचण अशी आली होती की त्या ठरावाला तुमच्या त्याच्या असणाऱ्या पॅनलवरती या वकिलांनी शेण खाल्ल्यामुळं आणि कोरोनाच्या कालखंडामध्ये ते ऑनलाईन हे झाल्यामुळं कोर्टाच्या तर लक्षातच बाजू आली नाही की ते महात्मा ज्योतिबा फुल्याचा सुद्धा ठराव आहे आणि म्हणून त्याला स्टे दिला गेला. स्पेसिफिक महात्मा ज्योतिबा फुल्याच्या नावाला ठराव कुठे हे आहे, काढा पत्र हा कोर्टाचा स्टे.
महोदय, तुम्हाला सांगतो, जर तुम्ही नगरपालिकेच्या सहा विषयाचा अभ्यास कराल तर विषय पत्रिकेमध्ये जर त्या विषय पत्रिकेला कोणत्याही न्यायालयामध्ये चॅलेंज भेटलं तर त्या विषय पत्रिकेमधला प्रत्येक विषय जो आहे हा विथेडमध्ये जातो.
हो हा मी महोदय तुम्हाला तेच आठवण करून देतो की तुम्ही महात्मा ज्योतिबा फुलेंच्या स्पेसिफिक एक मिनिट महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या स्पेसिफिक नावासंदर्भात तुम्ही म्हणाले की हायकोर्टामध्ये स्टे आहे.
कधीही कधीही ऑर्डर स्पेसिफिक विषयांचा येत नाही.
माझा त्याचा क्लिअरिफिकेशन असा आहे आणि तुमच्यापेक्षा जास्त अभ्यास आहे. छत्तीस वर्ष झाले तुम्हाला तो नोकरीत तेवढे वर्ष लागले नाही चळवळीला.
माझा अभ्यास असा म्हणतो आहे आणि जो फॅक्ट आहे, आपल्या असणाऱ्या कर्मचाऱ्याकडून ती फाईल बोलवा. हायकोर्टाचा स्टे मध्ये एक ते तीन ठराव झालेले आहेत. दोन ठरावाला असणाऱ्या इथल्या असणाऱ्या ज्या व्यापाऱ्यांना गाळे द्यायचे नाही यासाठी बीटीबी केली होती. त्या ठरावामध्ये चुकून एक महात्मा ज्योतिबा फुल्यांचं नाव आहे, त्या सर्वला तांत्रिक मध्ये थांबलेला आहे. पण महात्मा ज्योतिबा फुल्याला तुम्ही थांबवा असा स्टेमध्ये कुठे दाखवा?
तुम्हाला संपूर्ण प्रकारची माहिती देऊन देऊ आपण कोर्टाच्या प्रोसिडिंग.
आम्ही लेखी देऊन देतो, चल लेखी देऊन देतो.
नाही, ते देतील ना तुम्हाला, लेखी देतील.
लेखी
सेकंड
जबाबदारी चार तीस तारीख महत्वाचं. तुम्ही आमच्या लोकांना सांगितलेलं आहात की तीस तारखेला मी भाजी मंडी बंद करतो आणि कुलूप लावतो.
कसं कधी म्हटलं?
आमची मागणी एक सेकंड,
हा
तीस जुलैला जर त्याची लिस्ट संपत असेल,
हा काय करायला पाहिजे नगर परिषद
भाजी मंडी नगर परिषद आपल्या ताब्यात घ्या.
घेतली, पुढं काय करायला पाहिजे?
पुढे आम्हाला आमची व्यवसाय करू नंबर एक, नंबर दोन, एक सेकंड,
कोणाला अवसर नाही. एक मिनिट, दोन नंबरच्या मुद्द्यावर आहे, पुढे नाही जायचं.
काय झालं?
तीस तारखेला नगर परिषदनं ताब्यात घेतली, पुढं काय करायला पाहिजे?
हो हो पुढे करायला पाहिजे म्हणजे नगर परिषद स्वतःच्या
ताब्यात घेणं म्हणजे काय?
काय
तीस तारखेला नगर परिषद ताब्यात घेईल म्हणजे काय करणार?
त्यांनी आपल्या नियम आणि निकषानुसार मला बोलतो का?
बीटीबी बीटीबी मार्केटची मुदत बीटीबी मार्केटची मुदत तीस तारखेला संपत आहे, बरोबर आहे या गोष्टीवर?
तुमच्या प्रश्नाची मी उत्तर देतो आहे. बरोबर आहे? हो बरोबर.
बीटीबी मार्केट तीस तारखेला संपलं.
हम्म बीटीबी मार्केट नाही, बीटीबीचे ते हे करारनामा
बीटीबी मार्केट बीटीबीचा करारनामा संपला.
संपत. हा,
बीटीबीने ज्याच्या ज्याच्याशी करारनामे केले ते करारनामे संपले.
कोणाचे?
बीटीबीने ज्याच्याशी केले असेल ते, तिथं नगर परिषदनं कोणाशी करारनामा केलेला नाहीये.
हा, मग ते अट वाचून घ्यायची. त्या नगर परिषदेच्या करारनाम्यामध्ये बीटीबी सोबत झालेला आहे आणि म्हणून तुम्ही फाईल बनवतो, बरोबर आहे.
तुम्ही बोला ना, तुम्ही बोला ना. हा
नगर परिषदेमध्ये असं सांगितलं गेलं आहे की या ठिकाणचे तुम्ही करारनामे व्यापाऱ्यांसोबत झालं पाहिजे, ते एवढ्या दिवस, बरोबर आहे चालेल.
हम्म
आणि ते करारनामे तुम्ही आमच्या नगर परिषदेला पाठवा. नऊ वर्ष इथली असणारी नगर परिषदेने अजूनही ते करारनामे त्याच्याकडून मागून घेतलेले नाहीये. त्यामध्ये माझा दोष आहे का? मी कुठे चुकलो? नगर परिषद सोबतचा झालेला लीज करारनाम्यामध्ये स्पष्टपणे त्याला बीटीबीला इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, सूचना दिलेली आहे की तुम्ही एवढ्या कालावधीमध्ये या व्यापाऱ्यांसोबतचे करारनामे झालेले आहेत, तेवढे करारनाम्याची एवढ्या मुदतीच्या आत आम्हाला कळवावं. बीटीबीनं अजून तुम्हाला पाठवलं नसेल त्याची मी काय जबाबदारी? नंबर तुम्ही त्याच्यामध्ये
बरं, नाही पाठवलं, नाही पाठवलं बीटीबी लीज करारनामा आम्ही जे रद्द करतोय त्याच्यामध्ये सगळ्यात म्हणजे ते वाचायला मिळेल तुम्हाला.
म्हणून तर लिस्ट करा का?
सगळ्यात मोठा आरोप तोच आहे त्याच्यावर. ठीक आहे, संपला ना नऊला, नऊ वर्ष संपले, करारनामा संपला. त्यानं करारनामा दिला नाही, त्याचं नगर परिषदचं नुकसान झालं, ते आम्ही त्याच्यावर रिकव्हरी काढतोय. पुढं काय?
पुढे नगर परिषद मला बोलतो का?
नगर परिषद तो मार्केट ताब्यात घेणार.
मला बोलता का?
मी बोलणार नाही, तुम्ही बाहेर बोलले की एवढं आता सगळं ऐकलं की.
आपण मी थांबतो, शांत राहा. मी सांगतो आता, मी बोलतो ना, शांत राहा.
हा, नगर परिषद तो आपल्या ताब्यात घेणार मार्केट, त्याचा फेरलिलाव करणार, विषय संपला.
हा, आता बोलू. हम्म.
नाव महात्मा ज्योतिबा फुलेंचं नाव द्यायचं, एक तारखेला महात्मा ज्योतिबा फुले नाव दिलं म्हणून
हा. तीस तारखेच्या नंतर आमच्या भाजी मंडीचं काय?
ताब्यात घेऊन आम्ही त्याचं फेरलिलाव करणार ना.
कधी?
भाजी मंडी बंद नाही होणार, भाजी मंडी बंद नाही होणार.
हा? भाजी मंडी तर होईल साहेब.
तेच म्हणतात ना, बंद नाही होणार.
नाही नाही, भाजी मंडी सुरू राहील साहेब. एक
अरे भाजी मंडी बंद नाही होणार, फेर लिलाव होणार.
हो ना, बंद नाही होणार म्हणतात ते. फेर लिलाव करणार.
हा, तुम्ही नंतरची प्रक्रिया सुरू करा ना.
हा,
माझं तेच म्हणताय, माझं तेच.
फेर लिलाव
तिथं कोण दुकानदार बसेल कोण नाही बसेल ते आज नाही सांगू शकत मी. त्याचं ऑप्शन होईल, जो ऑप्शन मध्ये बोली बोलेल
पण जे आज सुरू आहेत त्यांना त्यांच्या व्यवसायाला अडथळा करायचा नाही.
हे आज मी तुम्हाला सांगू शकत नाही किंवा तुम्ही मला सांगू शकत नाही.
म्हणजे कसं?
जे कायद्यात आहे ते होईल.
कसला कायद्याचं? कायद्यामध्ये काय म्हणतो मिस्टर सारे?
कायद्यामध्ये तीस तारखेला ते मार्केट संपलं,
कसला? लीज संपली.
तुम्हीच बोलले ना, मार्केटची लिस्ट संपली.
लीज, अरे ऐकून घ्या,
अरे
मार्केट कसं संपत?
मार्केट कसा संपेल?
लीज कोणाची संपली?
लीज बीटीबीची संपली.
बीटीबी सोबत लीज कोणाची आहे?
कोणाची? नगर परिषदेची आहे.
नगर परिषदची बीटीबी सोबतची लीज संपली.
हो.
दुकानदाराची लीज कोणासोबत आहे?
कोणासोबत? हे करारनाम्यासोबत.
कोणासोबतच नाही आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
एक मिनिट ऐकून
एक तर ऐकून तर घ्या
नगर परिषद
घ्या ना,
तुम्ही सांगा.
येस,
तुम्ही तुम्ही एक तर बसा, नाही तर या
जोरानं बोलल्यानं कोणाचं सत्य सप्रेस होत नाही.
नाही नाही, मी हळून बोलतोय असं आहे
साईडला येऊन.
हा बोला.
का? मी हळून बोललं पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे का? व्यवसाय किती असतील, व्यवसाय करतील, नगर परिषदेने आपली प्रक्रिया सुरू करावी. तिथे व्यवसाय करणारा जो आम्ही व्यवसाय व्यापारी आहे ते व्यापारी ठरवतील, एकत्र करू.
कोण व्यापारी?
कोण
नगर परिषद ठरवेल. कॅमेरे चालू आहे सगळे.
काय नगर परिषद ठरवेल?
नगर परिषदच्या ताब्यात आल्यानंतर नगर परिषद अधिनियमानुसार जे गाळे वाटपाची कारवाई आहे ती कारवाई होईल. तुम्ही म्हणसाल की आम्ही सगळे व्यापारी बसणार ठरवणार, असं होणार नाही.
यांना थांबा थांबा, एक एक मिनिट.
काय ठरवणार?
नगर परिषद गाळे वाटपाची कारवाई करेल.
मी तुम्हाला माझं बोल, मिस्टर चव्हाण, मला एक तर बोलू द्यायचं आणि मला थांबायचं नाही, ठीक आहे?
यस यस, चुकीचं बोललं का फक्त? हा,
मला बस, मी चुकीचं बोलत नाही, तुम्ही चुकीचं बोलत नाही, मी वापरला नाही त्याला क्लिअरिफायच करतोय.
तुम्ही आता चुकीचा शब्द वापरला, तुम्ही चुकीचा शब्द वापरला म्हणून क्रॉस केला. हा बोला.
हा, माझं असं म्हणणं आहे की नगर परिषदेच्या म्हणजे तो जो व्यवसाय व्यापार आहे त्या व्यापारामध्ये व्यावसायिक जे आहेत ते ठरवतील की त्या ठिकाणी ऑक्शन मध्ये आपल्याला जायचं आहे की मग हे खुल्या बाजारामध्ये ऑक्शन तयार करतील तर त्याच्या पाठीमागे जायचं आहे, हे आम्ही ठरवू ना, पण ती प्रक्रिया सुरू होईल.
हा हम्म नाही नाही, पण माझ्या नगर परिषदच्या मार्केटमध्ये तुम्ही कसं ठरवसाल?
अरे चव्हाण साहेब ऐकून घ्या पहिल्यांदा मी काय म्हणतोय.
काय म्हणताय?
माझं म्हणणं असं आहे की तुम्ही तीस तारखेच्या नंतर जी प्रक्रिया सुरू होईल तुमच्या प्रशासनातली प्रोसेस आपले काय तुमच्या
हा हा हो, गाळे वाटपची.
ऑप्शन किंवा जे काय जे काय
गाळे वाटपाची किंवा ती लिलावाची जे काय असेल सो अँड सो, त्यामध्ये मी ठरवेल पार्टिसिपेट करायचं की नाही.
हम्म हम्म
आमच्या व्यापारी समूहाचं जसे त्यांनी बीटीपी बनवली तसे आमची महात्मा ज्योतिबा फुले भाजी मंडीची असोसिएशन ठरवू इथे जायचं की नाही जायचं,
हा, म्हणजे btb नगर परिषदच्या मार्केटमध्ये आता जे अस्तित्वात आहे, यायचं की नाही ते तुम्ही ठरवणार ना, तुमचं
यायचं का नाही ते?
यायचं का यायचं का नाही.
स्वातंत्र्य आहे.
तुम्ही पुन्हा चुकून बोलताय, तुम्ही एक बाजूने घेऊन बोलताय.
मग
मी काय म्हणतो पुन्हा पटवून देतो तुम्हाला, याच्यावर जाऊ. माझं म्हणणं आहे की तीस तारखेला भाजी मंडीचा व्यवस्था म्हणजे त्याचा सोबतचा करारनामा संपला, नगर परिषदेच्या ताब्यामध्ये जमीन आली, भाजी मंडी नगर परिषद.
आली नगर परिषदच्या ताब्यात आली, पंचेचाळीसचे पंचेचाळीस दुकान नगर परिषदचे झाले. बोला बोला.
त्याच्यानंतर नाही, नगर परिषद झाले की नंतर आपण बघू काय करायचं.
नाही नाही नंतर काय, आताच बोला ना, तुम्ही चर्चा करताय ना.
अरे पुढच्या करू त्याच्यानंतर काय करायचं आहे.
हा, झाले पंचेचाळीस नगर परिषदचे झाले.
कुणाची कुठे निष्ठा, कुणाची कुठे निष्ठा आहे, कोण कुठे घुसला आहे ते मला माहिती नाही.
पुढे ते आणखी तुम्ही रॉंग अँगल नका जाऊ. मी पहिले सांगितलं पॉईंट टू पॉईंट बोलणार मी.
मी जात नाही, पॉईंट टू पॉईंट होतो आहे.
हा, आता आपण आलो आहे पंचेचाळीस दुकानं नगर परिषदेच्या ताब्यात आले.
आता पंचेचाळीस दुकान आले चालेल.
बोला.
त्याच्यानंतर जे हे म्हणतात की आम्ही लिलाव फेर लिलाव करू, जे फेर लिलावाची गोष्ट आम्हाला धमकी दिली गेली जाते.
यस,
इथं असणाऱ्या परिणय फुके म्हणतात, इथे असणारा आमदार तो म्हणतो आहे की हे लिलाव करतील, तुम्ही अडचणीमध्ये याल आणि अडचणीमध्ये हे लोक आली नाही पाहिजे.
कायद्यात तरतूद आहे ती.
म्हणजे पुन्हा पुन्हा btb वाल्याच्या पाया पकडावं आणि btb वाल्यांनी पुन्हा आमच्या बोकांनी बसावं.
चलो तिसरा मुद्दा घ्या, तिसरा मुद्दा घ्या.
हे गेम लाईन आहे. ठीक आहे.
तीस जुलैचा संपला तुमचा.
दुसरा मुद्दा संपला
तिसरा मुद्दा
नाही नाही नाही, दुसरा मुद्दा कुठे संपला?
म्हणजे तो कायद्यात संपला.
त्यामध्ये सगळे दुकानगाळे येणार, त्यानंतर आमच्या अधिनियमामध्ये जी तरतूद आहे त्यानुसार आम्ही लिलाव करू.
काय करणार लिलाव म्हणजे तोपर्यंत दुकान बंद नाही होणार.
की आम्ही ठरवू
दुकान गाडे कसे आपल्या अधीन दुकान गाडे यांनी बांधले साहेब.
नाही नाही, ते तर नंतर निपटून घेण्याच्यासोबत काय
मी काय म्हणालो, ते पुढं काय
नाही ना सर, आणि यांनी बांधले दुकान गाडे.
दुकान गाड्याचे
की तुमचे परतावा आहे की ना परतावा आहे आम्हाला नाही, नगर परिषदला नाही भरले ना पैसे तुम्ही.
बीटीबीला पाच लाख दिले यांनी.
नगर परिषदेकडे इन कॅमेऱ्यामध्ये झालेली चौकशी आहे की मी पाच
नगर परिषद
ती चौकशी कुठे आहे?
लाख रुपये दिलेले आहेत. हा
बिन कॅमेरा आहे?
आहे आहे आहे.
आहे इन कॅमेरा चौकशी, इन कॅमेरा आहे, चला बोलवा.
अरे सभा झाली होती डायरेक्ट.
इन कॅमेरा सभामध्ये सर्वांनी नोटिसेस दिले.
ठीक आहे, त्याचे कागदपत्र बघून घेता येईल ना.
आम्ही देऊ लेखी उत्तर देऊ. चला तिसरा घ्या, तिसरा मुद्दा काय
नाही नाही, याचं काय लेखी उत्तर काय म्हणजे माझं मत आहे की तुमच्याकडे ती कुठे गेली? तुमच्याकडे btb जी फाईल तयार केली गेली आहे त्या सर्व प्रक्रियेमध्ये तुम्ही आम्हाला पाठवलेला म्हणजे डिसेंबर बारा की तेरा तारखेला, तेरा तारखे चौदा चौदा तारखेला डिसेंबर चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस ला याच नगर परिषदेमध्ये तत्कालीन सीओनी इन कॅमेरा घेतलेला इथे सर्वांचे बयान आहे आणि सर्व कॅमेरा जेवढे लोक इथे आहेत त्यांनी सर्वांनी
चौदा.
घेतील ना ते जे काही.
सांगितलं की हो आम्ही यांना पैसे
शोधतो आम्ही,
आमची बाजू जर बरोबर असेल तर ते
एक्झॅक्टली आहे.
शोधू आम्ही, शोधू ना.
करतील.
शोधाचं काय आहे? शोधा म्हणजे हरवली आहे का?
हे बघा, कायद्याच्या वर कोण नाही आहे. कायदा सांगतो नऊ वर्षानंतर मार्केटची लिस्ट संपली.
नाही नाही, हरवली शोध म्हणजे काय? शोध शोध म्हणजे हरवली का? शोध म्हणजे हरवली आहे का?
अरे असेल ना रेकॉर्ड आमच्याकडे. तुम्ही आमच्या डोक्यावरच बसले की आत्ताच काढून आणा.
तुम्ही असेल नाही. अहो
शोधतो की आम्ही, शोधतो आम्ही, शोधतो.
चव्हाण साहेब एक लक्षात घ्या, पुन्हा तुम्ही सांगतो, तुम्ही आवाज चढवून बोलू नका.
तुम्ही पण आवाज कमी क्रॉस करायचं.
मी त्यासाठी बोलतोय, तुम्ही पुन्हा पुन्हा त्याच्या रंगावर रंगावर येताय, कळलं का? व्यवस्थित चर्चा होत आहे, व्यवस्थित करायची.
तुमच्या तुमच्यापेक्षा जोरात मी बोलू शकतो.
व्यव अरे माझ्या आज नाही सगळ्यात पस्तीस वर्ष थकना मारली चळवळीत नोकरी लागला होता तू तू अरे खोकड्यात बंद करशील बंद नाही साहेब, बोला रे सबको अंदर
आणखी तू चल बंद करा करा. हे लय झाला.
नाही नाही, हे नाही.
मारला.
बोला सबको. आवाज नाही हो साहेब, आवाज नाही हो, बंद चर्चा करायची.
समजलं का? पैसे खाल्लेले आहेत.
ठीक आहे.
काही ना करायची, चर्चा करायची यावर. चर्चा चर्चा होईल. समजलं का? चर्चा होईल. मी कट्टा साहेब याला सांगा, तुम्ही आम्हाला कसं सांगता? दोन नंबर एक एका बाजू एक मिनिट साहेब, एक मिनिट.
ऐका ऐका, बसा बसा.
तुमचे अधिकारी आहेत ना? एक मिनिट, तुमचे अधिकारी आहेत ना?
तुम्ही पैसे घेऊन चला हे त्यांच्या पैसे आम्ही दिलेले आहे त्याला.
आहेत ना? पीएससी बोलतो
पैसे दिले आम्ही.
समजलं का? तुम्ही याला सांगा ना, याला सांगा, याला सांगा चर्चा करणे घ्या.
हे कोणतं
शांत बसा.
अरे सांगतोय
पैसे दिले पैसे
हा?
शांत बसा.
तिथं व्यापारी म्हणत तयार आहोत आम्ही.
त्याला दालनाच्या बाहेर काढतो म्हणून सांगतो या बघायला.
चर्चा चर्चा करा तुम्ही.
आम्ही जागा सोडली आहे मार्केटची, ट्रान्सफर मार्केट आहे तो, ट्रान्सफर मार्केट आहे तो.
त्याच्यामुळे
सांगतोय नियम घंट्याला नियम सांगतोय.
बसा मॅडम, बसा बसा.
सर, आम्ही पाच पाच लाख रुपये दिले या बाईकडे
काय हरामध्ये आले का आमचे पैसे?
हा, बसून घ्या, बसून.
माणूस नाही, हे कुठून आणणार?
जागाच्या बदले जागा दिला ना.
हे विधवा आहे, हे विधवा आहे, समजलं का?
बसून घ्या.
निलाव म्हणता हे बाई कुठून पाच लाख रुपये आणल?
जागेच्या बदले जागा
तुम्ही
बोलणी करणार तर
दिली आहे ना सर.
बसून बोला, चर्चा करा.
तुम्ही सर माहिती का
त्याला चर्चेला कळत नाही, आता झाल्यासारखं बोलतोय.
ट्रान्सफर मार्केट आहे तो.
याला चर्चा करायची नाही.
तुम्हाला आहे ना, चर्चांमध्ये काहीतरी मार्ग निघायला
पण ते घुमून झाले ना सर,
घुमवून गेले, घुमवून
पाहिजे.
पस्तीस वर्ष झाले, पस्तीस वर्ष झाले माझ्या धंद्याले.
पण ते घुमून झाले ना सर.
मग बसा म्हणजे हे हे पैसे लोक आम्ही हे करतोय.
बसा, चर्चा करा ना, विनाकारण हे करू नका.
तुम्ही तुम्ही कसं सर,
तुम्ही एक बाजू घेऊन गेला.
सर, तुम्ही म्हणता का आम्ही लिलाव करू.
तुम्ही तुम्ही जो दुसऱ्या मुद्द्यावर बोलताना
मी काय म्हणतो, चर्चा करा.
हे बाईकडे पैसे मागा मागणी कर.
तुम्ही जे
रिस्पेक्ट नाही, रिस्पेक्ट नाही का?
ऐक ना, तसं नाही.
सर ते झालं कसं,
अहो छत्तीस वर्ष झाले दादा, मला माहिती आहे अधिकाऱ्यांच्या बोलण्यामध्ये कशी रिस्पेक्ट असते ती.
बघा आपण
दुसऱ्या मुद्द्यावर चर्चा करताना यांचं चुकते कुठे आहेत मला सांगतो. हे हे विसरून राहिले की हे मार्केट इथून स्थानांतरण झालं आहे आणि ते शेड यांनी आमच्या पैशाने उभे केलेले आहे.
ठीक आहे ना, आता त्यांनी ते
ते काय म्हणतायत पंचेचाळीस
असेल
म्हणतायत ना कॅमेरा आहे
साठ.
बघून घेतो,
तुमच्याकडे.
सर सर एक मिनिट, एक हो फक्त एक मिनिट बोलतो मला.
बघून घेतो, हा काय प्रकार आहे? बोला.
एक मिनिट मला सांगा सर, हे म्हणून झालं की आम्ही लिलाव करू, ठीक आहे सर. आम्ही पंचवीस ते तीस ते पस्तीस वर्षाला धंदा करून झाला. तुम्ही जर लिलाव कराल, आम्ही कुठे जायचं?
कुठे जाय ह्या बाईकडे हे बाईकडे पैसे कुठून आणणार?
हे कुठे जातील? आणि यांची औकात नाही सर, हे एक रुपया देऊ शकत नाही.
जेवाले आले जाऊ जेवाले
हे कुठे जातील साहेब? तुम्ही सांगा चला, बोला.
सतरा वर्षाचा पोरगा आहे फक्त.
तुम्ही असं म्हणता साहेब, हो ठीक आहे, ज्यांना ज्यांना पैसे दिले तुम्ही या, तिथं सर्वे करा.
लहानसा मुलगा आहे, विधवा बाई आहे, कशी करत ते?
एक मिनिट एक मिनिट
पाणी
आणखी लहान नगर
एक मिनिट, ज्यांनी ज्यांनी पैसे दिलेले आहेत तुम्ही सर्वे करा, तिथं या, पुढे आपला ग्रुप आणा आणि आम्ही काय म्हणतो बा, तुमचा फायदा झाला पाहिजे, आम्ही तुमच्या ह्याच्यात म्हणून म्हणून सर, पण तुम्ही म्हणता आम्ही तिथं लिलाव
नाही, पाण्याची बॉटल गेली का?
पुन्हा त्याला तुम्ही द्या आणि
करू,
कृष्णाजी बसा
त्याच्या
हा लिलाव कुठे जाईल?
ना, बसा तुम्ही, बसा.
अजून आमच्या मागात दोषी होणार आहे.
त्याने द्या का?
तीन तीन चार चार पिढीचा धंदा करताय.
मग सर आम्ही पस्तीस वर्ष झाले सर, आम्ही धंदा करून आम्ही कुठे जाणार मग?
ऐका ना, तुम्ही तुमच्या बाजू जे असतील ना ते पण मांडा ना.
मी चव्हाण साहेबाचा धन्यवाद देतो की ओरडू ओरडू माझा घसा बसल्यानंतर त्यांनी पाणी पिऊन मात्र ओरडायचं मला पाणी दिलं.
पण साहेब ते गोष्ट तशी होत नाही साहेब.
नाही नाही, मी काय म्हणतो ऐका ना,
पहा बघा, कायद्याच्या पुढे कोण नाही, कायद्याच्या तरतूद असेल
पहा, नाही नाही मला
लिलाव करायला नको का आम्ही जाऊ?
त्यानुसार होईल. तुम्ही आम्हाला कायदा भावना बघत नाही.
कायद्याच्या पुढे एक मिनिट, कायद्याच्या पुढे मोठा आहे की नाही हे बीटीबी बीटीबी न नऊ वर्ष आपल्याला दाखवून दिलं.
आम्ही काय नाही करू मग?
तुम्ही बसा मेश्रामजी, बसा,
कायद्याला दादा दोन मिनिटं, आता काय करणार? ठीक आहे, त्यांनी पाणी पाजलं ना, साखर टाकली वाटते तिथे.
बसून घ्या, बसूनच बोला. आपल्याला ज्या प्रॉब्लेम जे आहेत ना, मुद्दे सॉल्व्ह व्हायला पाहिजे.
ठीक आहे, मी ते सांगतो, त्यांनी साखर टाकलेलं पाणी दिलं म्हणून अधिकारी म्हणून दोन अधिकारी असेल तिथं, एक अधिकारी आमच्या तिथे टॅक्स लावला की लिलाव करा, पुन्हा हे होईल. मी बसलेला आहे, मला उद्ध्वस्त करून याला आणण्यात काय अर्थ नाही.
नाही, ते आम्ही थोडी आणणार, ते तर बोली बोली लागेल ते.
रेग्युलर रेग्युलर साईडचा रेग्युलर.
नाही बोले बिलेचं रेग्युलर जो होतो आहे तर मला उद्ध्वस्त करून तुम्ही दुसऱ्या माणसाला कसं काय बोलू शकता? याच्यावर गांभीर्याने विचार करा. काय
प्रत्येक बॅनर
मंडीची कल्पना समोर आली. नवीन भाजी मंडळीतील मंडीतील गाळे बांधून रस्ते तयार करणे आणि इतर विकास करायचा म्हणून एका विकासकाची निवड करायची होती. त्यात अट अशी होती की जुन्या भाजी मंडीत व्यापार करणारे भाजी आणि इतर व्यापारी करणारे व्यापारी जोपर्यंत सर्वसंमतीने एकाची निवड करीत नाही तोपर्यंत त्याला मान्यता मिळणार नाही. काही अटी आणि शर्तीचे व्यापाऱ्यांनी बंडू बारापात्रे या भाजी व्यापाऱ्याला विकासक म्हणून मान्यता दिली. सुरुवातीला बंडू बारापात्रे यासोबत भाजी मंडीचा विकास करणार तीन वर्षात लीज करणार, ते आता नंतरचे प्रोसेस आहे. हा जो कन्सर्ट आहे बाबा, हा कन्सर्ट जोपर्यंत जुन्या भाजी मंडीमध्ये जेवढे काय ते व्यापारी आहेत त्या व्यापारी जे स्थलांतरित भाजी मंडीमध्ये आहे या व्यापाऱ्यांपैकी बाहेरचा कुणीतरी आला आणि तिथे व्यापार करत बसला असा नाहीये, तर त्या स्थलांतरित भाजी मंडीमध्ये जेवढे व्यापारीचे नाव तुमच्याकडे आहेत हे व्यापारी जुन्या भाजी मंडीमध्ये काम करत होते, ते तुम्हाला लिहिलं आहे. भाजी मंडी विकास करत असताना आता नगर परिषदची एक अट होती करारनाम्यामध्ये,
भाऊ जागा करताना आम्हाला पत्र आलं होतं.
करारनामा करत असताना करारनामा करत असताना की जोपर्यंत यांची कन्सेंट त्याला मिळत नाही तोपर्यंत होत नाही. दोन माणसं होते, ते सर्वांना झाल्यानंतर दोन माणसं होते, एक आसिफ शेख, आसिफ अतिक आतिक शेख आणि तो
आर्थिक.
नाही खाली खाली
हा खालिद और आतिक या दोघांची सही होत नव्हती तोपर्यंत त्याचा करारनामा थांबला होता.
मोठा
नंतर त्यांना ते सांगितलं की मी तुला दुकान देतो आहे, नंतर त्यांना गंडवलं, ते झालं प्रकार तुम्हाला सर्व लक्षात येईल ते वाचल्यानंतर. स्थलांतरित भाजी मंडी ही त्याची किंवा यांची म्हणजे कोणाची
ठीक आहे ना, ते नियमानुसार तुम्ही सत्य असाल तर तुमचं
नाही सर, त्याच्यात थोडंसं पॉझिटिव्ह.
मी नाही म्हणत आहे, नगर परिषदेचा अहवाल म्हणतो चौकशीचा, हा तेच ती.
ते नोटीस पण दिली आहे मी.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.